आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
गोकुळ दूध संघाची उत्पादने कर्नाटकातील सौंदती यात्रेस रवाना. कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाच्या वतीने कर्नाटकातील सौंदती येथील रेणुका देवीच्या यात्रेनिमित्त गोकुळचे दूध व दुग्धजन्य पदार्थ घेऊन जाणाऱ्या गाडीचे पूजन गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांच्या हस्ते कोल्हापुरातील ओढ्यावरील रेणुका मंदिर येथे करण्यात आले. त्यानंतर गाडी सौंदती येथे रवाना करण्यात आली. कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील सौंदती येथील रेणुका देवीची यात्रा 11 डिसेंबर 2024 ते 15 डिसेंबर 2024 रोजी होत असून Maharashtra तून तसेच इतर राज्यातून लाखो भाविक जात असतात. यामध्ये कोल्हापूर व ग्रामीण भागातून जाणाऱ्या भाविकांची संख्याही लक्षणीय असते. सौंदती येथे यात्रा काळात पूजा अर्चा, चहापाणी, नैवेद्यासाठी गोडधोड प्रसाद हे नित्यनियमाचे कार्यक्रम होत असतात. त्यासाठी गुणवत्तापूर्ण दूध व दुग्धजन्य पदार्थाची आवश्यकता असते. यासाठी गेली 2 वर्ष गोकुळ मार्फत यात्रेकरूंच्या सोयीसाठी यात्रा कालावधीत सौंदती येथे गोकुळचे दूध व दुग्धजन्य पदार्थ उपलब्ध करून दिले आहेत. त्याला भरघोस प्रतिसाद मिळाला असून यावर्षीच्या यात्रेमध्ये ही गोकुळची दर्जेदार उत्पादने उपलब्ध करून देत असल्याचे गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी सांगितले. गोकुळने सौंदती येथे भाविकांसाठी आमच्या मागणीनुसार गुणवत्तापूर्ण दूध, श्रीखंड, बासुंदी, लस्सी, दही, ताक, तूप, दूध पावडर असे दुग्धजन्य पदार्थ उपलब्ध केल्याबद्दल भाविकांच्या वतीने गोकुळ परिवाराचे आभार व्यक्त केले. यावेळी गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, संचालक शशिकांत पाटील चुयेकर, संभाजी पाटील, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, मार्केटिंग अधिकारी हनुमंत पाटील, लक्ष्मण धनवडे, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील, संग्राम मगदुम, श्री करवीर निवासिनी रेणुका भक्त मंडळ अध्यक्ष सौ अनिता पोवार, सुरेश बिरबोले, विजय पाटील, कोल्हापूर जिल्हा रेणुका भक्त संघटना अध्यक्ष अशोकराव जाधव, सुभाष जाधव, दयानंद घबाडे, अच्युतराव साळोखे, तानाजी चव्हाण, मोहन साळोखे, किरण मोरे, प्रशांत खाडे, श्रीकांत कारंडे, संजय मांगलेकर, उदय पाटील, बाबुराव पाटील, कृष्णात सुतार, शिवाजी देवकर, प्रदीप साळुंखे, संघटनेचे पदाधिकारी व भाविक उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.